रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
शिरोळ तालुका हादरला. पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या करून मृतदेह पुरला. शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती येथे पत्नीने प्रियकराच्या मदतीने पती संजय अल्लाबक्ष शिकलगार, वय वर्ष अडतीस, मूळ राहणार यादवनगर, सध्या राहणार लक्ष्मीनगर धरणगुत्ती याचा खून करून धरणगुत्ती येथील लिंगायत स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना बुधवारी दुपारी चारच्या सुमारास उघडकीस आली आहे. शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, तहसीलदार अनिल कुमार यांच्यासह शासकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे. हा खून गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. त्यानंतर ही घटना बुधवारी उघडकीस आली आहे. शिरोळ पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन पुरलेल्या ठिकाणी आरोपीला आणले असून मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे. धरणगुत्ती गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र दिसून येत आहे. या घटनेमुळे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.